परतवाड्याच्या जवळ जे परतवाड्यात MSEB जे ऑफिस आहे त्याच्या बाहेर हे या ठिकाणी वडगावचे शेतकरी उपोषणाले बसले आहेत. तुम्ही पाहत असाल, उपोषणाचा विषय आहे त्याचा की बा लाईन द्या, लाईन द्या. इकडे एका इकडे सरकार असं सांगते की प्रत्येक शेतकऱ्याच्या वावरात लाईन गेली पाहिजे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्याचं ओलीत झालं पाहिजे, पण यायला काही लाईन नाही भेटून आली. यासाठी उपोषण करते. माझ्यासोबत पवन भाऊ आहेत. पवन भाऊ, कायसाठी बसले बा तुम्ही? काय राजे ऊन तपून राहिला खय खय?
उन्हात असतं उपोषणाला बसा लागते. तिथपर्यंत सरकार, जिथपर्यंत लेकरू लढत नाही तिथपर्यंत माय दूध पाजत नाही.
हो.
मग तसं यायचं आहे सरकारचं, जिथपर्यंत शेतकरी बोंबलत नाही म्हणते तिथपर्यंत आम्ही तुमच्या एकही मागण्या पूर्ण करत नाही. ना आमदाराले माहीत ना खासदाराले माहीत की गावात काय चालू राहिलं. इकडे फक्त आरक्षणासाठी इथून आमदार तिथं चालले की तिथं आरक्षण मराठ्याला भेटू राहिलं का कोणाला भेटू राहिलं, शेतकरी मरू राहिला त्याला काही घेणं देणं नाही. शेतकऱ्याचं काय होऊ राहिलं, हा जो लाखो जीवाचा पोशिंदा आहे याचं त्याला काही घेणं देणं नाही आहे. हा, याच्यासाठी ते येऊन नाही राहिले, म्हणून आम्हाला उपोषणाला बसायला लागलं भाऊ.
तर नेमका तुमचा विषय काय आहे?
नेमका विषय असा आहे की आम्ही कमीत कमी 5 वर्ष झाले आम्ही झालो या वीजले कंटाळलो, या इलेक्ट्रिक बोर्डाले. 5 वर्षापासून आम्ही ते सांगून राहिलो की आम्हाला वा इथं लाईन पुरत नाही, त्याच्यासाठी तुम्ही नवीन पॉवर स्टेशन उभं करा. पॉवर हाऊस जर आलं तर सर्व शेतकऱ्याला लाईन भेटीन. त्याच्यानंतर मेन म्हणजे एका डीपीवर 22-22 पंप चालू राहिले, तर ज्याच्या जे टेबला घालून पैसे देऊ राहिले त्याला 2 पंपाले डीपी आहे आणि आम्ही गरीब शेतकरी आहोत म्हणून आम्हाला 22 पंप एका डीपीवर आहे.
अरे बापरे.
हा, मग आमचे कसे डीप्या चालतील? मग डीपी एक दिवस झाला की ट्रान्सफॉर्मचं येऊ राहिलं, मग ट्रान्सफॉर्म वर्षातून 4दा ट्रान्सफॉर्म बदला लागू राहिले.
तर मला असं माहित झालं की तुमच्या डीपी तर मंजूर झाली आहे म्हणे वडगावची.
मंजूर झाली ते तर एक वर्षापासून झाली, पण हे म्हणतात की डीपीडीसीत पैसे नाही आणि आमदार साहेब म्हणतात की डीपीडीसीत पैसे आले आहे, म्हणजे आमदार साहेबाचे पीएने सांगितलं. आणि हे साहेब लोक जवळ गेलं तर हे म्हणतात डीपीडीसीत पैसे नाही आहे म्हणून आम्हाला तुम्हाला डीपी देऊ शकत नाही. मग आता आम्ही कोणाजवळ जाव? म्हणून आम्ही डायरेक्ट उपोषणाला बसलो की आमदार साहेब इथे येतील आणि तुम्ही इथे या आणि आम्हाला काय तर न्याय द्या.
आणखीन एक उपोषण करते निळकंठ भाऊ आमदार आहेत. निळकंठ भाऊ राजू लाईन नशील भेटे तर भल्ले वाक्य होत असतील तुमच्या वावरात जाऊन तर बापा.
हो सर, सर्वप्रथम मी Gavran 90चे स्वागत करतो की गरीबाचा आवाज तुम्ही उचलला त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आज रोजी शासन आपल्या दारी बरेचसे उपक्रम शासन गाजवते, बॅकलॉग भरण्यासाठी खूप काही योजना आणल्या, परंतु आज शेतकरी हा हवालदिल आहे. तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, लाईन नाही, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. त्या कारणानं आज शेतकरी आज उपोषणाला बसलेले आहेत. याचं कारण म्हणजे शासन सत्तेत असल्यानंतर शासनाची आणि शासनकर्त्यांची ही एकजूट करून शासन शेतकऱ्यांना दुर्लक्ष करतात. त्याकरता आज श्री पवन भाऊ कावनपुरे, युवा जिल्हाध्यक्ष निषाद पार्टी यांच्या माध्यमातून आज उपोषण इथं उपस्थानस्थळी मी हजर आहो आणि शासनाच्या काही समस्या आहेत, त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आपण आज इथं आलो आहोत. त्या बरेच वेळा शासनाला वारंवार निवेदन देऊन, निवेदनाच्या रूपात म्हणा किंवा भेटी देऊन, बरेच वेळा निवेदन देऊन शासन त्या समस्यांचं निराकरण करत नाही, म्हणून आज आपण इथे बसला. माझी शासनाला एकच विनंती आहे की निषाद पार्टीच्या माध्यमातून की शेतकऱ्यांनी जे प्रश्न आहेत ते प्रश्न लवकरात लवकर त्यांचं प्रश्नाचं निराकरण करून, त्यांच्या समस्यांचं निराकरण करून त्यांना डीपी देण्यात यावी व एक फीडर लावून तुटपुंजी मागणी आहे, फारसा काही वेळ लागणार नाही. लवकरात लवकर माझी इच्छा आहे की शासनाने याच्याकडे पाहून त्यांचे निराकरण करावे.
तर हे शेतकरी आहेत, याच्यासोबत चर्चा केली, यानं सांगितलं की बाबा 20-20, 22-22 पंप एका डीपीवर आहेत. अरे छाती भरून येते ना त्या डीपीची, धडकन तिकडे डिओ उडते, मग पळत जा लागते डबल डिओ टाकायसाठी. अरे वज्जर वाक्यात ना कास्तकाराचे. आणि त्याचं रातच्या आमच्या इकडे जंगलात गेलं तर डुकरं माणसाच्या अंगावर येतात, बिबटे माणसाच्या अंगावर येतात. खरं सांगा, रातची लाईन असली तर शेतकऱ्यांना त्याचं ओलीत कसं करा. त्याच्यानं या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर हे शेतकरी एकत्र येऊन बसले आहेत. आणि त्याचं असं म्हणणं आहे की बा आमच्या इकडे डीपी द्या ना. त्याचं एक बरोबर फोन मधून भल्ली मस्त गोष्ट सांगितली. नोट करे गोट, चिल्लर करे विचार. ज्याच्याजवळ नोट आहे म्हटलं त्याच्या वावरात मस्त डीप्या काम करून आल्या म्हटलं, हे पडले बिचारे गरीब शेतकरी. खरं सांगा, याच्या वावरात जर लाईनच भेटली नाही तर यायचं वावर बागायती होईल काय? आणि बागायती झाल्याने शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल काय? याचा प्रशासनाने विचार करून याले लवकरात लवकर लाईन द्या, अशी याची मागणी आहे.